आजची आपली रेसिपी आहे मुळा आणि मिरचीचं instant lonch, जे नावाप्रमाणेच पटकन तयार होतं आणि इतकं टेस्टी लागतं. जर एकदा तुम्ही जेवताना खाल्लं ना तर त्याच्याशिवाय तुम्हाला जेवण केल्यासारखंच वाटणार नाही. हे लोणचं बनवण्यासाठी मी एक मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर आपल्याला मुळा कट करून घ्यायचा आहे. आपण उभाही कट करू शकतो किंवा अशा प्रकारे त्याचे गोल गोल काप करू शकतो आणि आपल्याला आपण जसे पातळ चिप्सचे काप करतो अगदी तसाच आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. मी अर्धा पावशेर मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या धुवून एका कापडाने पुसून घेतलेल्या आहेत आणि त्यांचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहेत. देठ काढून झाले की मिरची कट करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे तिचे दोन तुकडे करायचे आहेत. मी सगळ्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण लोणच्यासाठीचा मसाला बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा काळी मोहरी, 1 चमचा पिवळ्या कलरची मोहरी, 2 चमचे धने घ्यायचे आहेत आणि 1 चमचा आपल्याला जिरे घ्यायची आहे आणि अर्धा चमचा काळी मिरी घ्यायची आहे. हे सगळे मसाले आपल्याला मस्त त्याचा वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमचं या व्हिडिओमध्ये खूप स्वागत. मला खात्री आहे तुम्हाला हे व्हिडिओ नक्की आवडत असतील, पण मला ते तुम्ही कमेंट करून सांगितलं तर खूप भारी वाटेल आणि हेही कमेंट करून सांगा की तुम्हाला आणखीन कोणत्या प्रकारच्या रेसिपीज बघायला आवडतील. भाजलेले मसाले आता आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. मेथीचं बी मिस झालं होतं, त्यामुळे आता मी कढईमध्ये अर्धा चमचा मेथीचं बी टाकलेलं आहे आणि ते देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मग थंड केलेले मसाले आणि हे मेथीचं बी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं जाडसर बारीक करून घ्यायचं. आता अर्धा कप तेल आपल्याला एकदम कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. कापलेली मिरची आणि मुळा मी एका बाउलमध्ये टाकलेला आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचा आहे, 1 चमचा मी सेंधा नमक टाकलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे.
आता मी त्याच्यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतलेला तो टाकत आहे आणि तेल थंड झालं असेल तर ते तेल आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स करून झालं की आपलं लोणचं तयार आहे. हे लोणचं बनवणं जितकं सोपं आहे तितकंच ते टेस्टी आहे. त्यामुळे अशा प्रकारचं लोणचं तुम्ही नक्की बनवून पहा आणि कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.